D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. कळवण एकलव्य मॉडेल स्कूलच्या प्रवेशपूर्व परीक्षेचे ढिसाळ नियोजन, खाजगी नादुरुस्त वाहनातून विद्यार्थ्यांना आणलं कोंबून, पालकांनी केला संताप व्यक्त. बघा संपूर्ण सविस्तर धक्कादायक प्रकार. कळवण तालुक्यातील चणकापूर येथे 23 फेब्रुवारी 2025 रोजी एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूलच्या प्रवेशपूर्व परीक्षा घेण्यात आल्या. मात्र प्रशासनाच्या ढिसाळ नियोजनामुळे आदिवासी विद्यार्थ्यांना तसेच त्यांच्या पालकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावे लागले. वेळेतील अनिश्चितता, वाहतुकीची दुर्दशा आणि विद्यार्थ्यांच्या सुरक्षेची दखल न घेतल्यामुळे संतप्त पालकांनी प्रशासनावर जोरदार नाराजी व्यक्त केली आहे. या परीक्षेसाठी शासनाने सकाळी 11 ते 2 या वेळेत परीक्षा होणार असल्याची माहिती दिली होती. मात्र नंतर प्रशासनाने अचानक परीक्षा दुपारी 2 ते सायंकाळी 5 या वेळेत ठेवली. त्यामुळे अनेक पालक आणि विद्यार्थी संभ्रमावस्थेत राहिले. वेळेत बदल झाल्याची स्पष्ट माहिती न मिळाल्याने दूरवरून आलेल्या विद्यार्थ्यांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागले. कळवण प्रकल्पातील आश्रमशाळांमधून आलेल्या विद्यार्थ्यांसाठी प्रशासनाने सुरक्षित वाहतुकीची कोणतीही व्यवस्था केली नव्हती. याउलट विद्यार्थ्यांना अक्षरशः नादुरुस्त आणि खाजगी बस वाहनांमध्ये कोंबून परीक्षा केंद्रावर आणले गेले. ही वाहने प्रवासासाठी योग्य स्थितीत नसल्याने विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात घातल्याची भावना पालकांमध्ये निर्माण झाली. परीक्षा संपल्यानंतर परतीच्या प्रवासासाठी विद्यार्थ्यांना पुन्हा याच नादुरुस्त वाहनातून पाठविण्यात आले. दुर्दैवाने काही वाहने रस्त्यातच बंद पडली. त्यामुळे चिमुकल्या विद्यार्थ्यांना स्वतःच वाहनांना धक्का मारण्यास भाग पाडण्यात आले. ही परिस्थिती पाहून पालक आणि परीक्षेला उपस्थित असलेले इतर नागरिक संतप्त झाले आणि प्रशासनाच्या निष्काळजीपणावर जोरदार टीका केली. या संपूर्ण प्रकारामुळे संतप्त पालकांनी प्रशासनावर नाराजी व्यक्त केली. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा विचार केला नसल्याने प्रशासनाच्या नियोजनावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. इतक्या महत्त्वाच्या परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना सुरक्षित वाहतुकीची कोणतीही व्यवस्था नाही, वेळेचा गोंधळ आहे आणि मूलभूत सोयीसुविधा देखील नाही, याला जबाबदार कोण, असा संतप्त सवाल पालकांकडून उपस्थित केला जात आहे. या संपूर्ण गोंधळानंतर प्रशासनाकडून कोणतीही अधिकृत स्पष्टीकरण देण्यात आले नाही. आदिवासी विद्यार्थ्यांच्या प्रवेशासाठी घेतल्या जाणाऱ्या अशा महत्त्वाच्या परीक्षांसाठी भविष्यात अधिक योग्य नियोजन करण्यात यावे, अशी मागणी पालक आणि सामाजिक कार्यकर्ते करत आहेत.
हां, सांगा.
दत्तू वामन ठाकरे, कटाणे या गावाहून आलेले मी परीक्षेसाठी. तर इथं आम्हाला टाईम वेगळा मिळाला, तिकडे वेगळा मिळाला मेसेज. त्याच्यामुळे आम्ही आता आमच्याकडे मेसेज दाखवून तुम्हाला दाखवू शकतो का मी?
मग दाखवू शकता.
ए, तो तिकडे आपला मेसेज.